दरवर्षी अतिवृष्टी, अवकाळी किंवा गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान होत असतं. त्याचप्रमाणे फळबागांचं, भाजीपाल्याच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. इतर धान्यांच्या बागेच्या तुलनेत फळबाग आणि धान्य भाजीपालांचे नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत असतं. या संदर्भात राज्य शासनाच्या वेगळे निकष या फळबाग आणि इतर बागांसाठी वेगळे निकष आपण लावणार काय? आणि मी विचारलेल्या प्रश्नापैकी अडीच हजार हेक्टरहून अधिक पिकांचं व फळबागांचं झालेलं नुकसानपोटी जिल्हानिहाय मागणी केल्यानुसार किती प्रस्तावना शासनाने मंजुरी देऊन निधी मंजूर केलेली आहे, या याची जिल्हानिहाय माहिती शासनाकडे उपलब्ध आहे काय? राज्यभरात अडीच हजार हेक्टरहून अधिक पिकांचा अवकाळी गारपीट फटका बसलेला आहे. यांचे पंचनामे करून शासनाकडे नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव दाखल केलेला असून त्यावर किती म्हणजे किती प्रस्ताव शासनाने आतापर्यंत मंजुरी दिलेली आहे? कांदा, केळी, पपई, संत्री, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष व इतर फळबागांना देण्यात आलेली रक्कम निकष शासनाकडून ठरवण्यात आलेला आहे का?
सभापती महोदय, सन वीसशे चोवीसला विविध नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. मुळामध्ये जो राज्य शासन निर्णय एक एक चोवीस नुसार नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शीतपीक शीतपीक नुकसानीच्या संदर्भामध्ये बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता वाढीव दराने निर्विष्ट अनुदाना स्वरूपात मदत प्रदान करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक की जे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं की फळेभाज्या अशा या बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी तब्बल सेहेचाळीस हजार प्रति हेक्टर या वाढीव दरानं आता आपण मदत देतोय. केंद्र सरकारच्या निकषामध्ये दोन हेक्टरची तरतूद आहे, परंतु आपण राज्य सरकारनं या संदर्भामध्ये दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत आपण शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये नुकसान देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि सन म्हणजे जर एकूण जर आपण आढावा घेतला तर सतरा अकरा बावीस पासून आतापर्यंत तब्बल तेरा हजार तीनशे एकसष्ट कोटी इतका डीबीटी आपण मंजूर केला आणि त्यापैकी बारा हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये इतका निधी आपण वितरित केला. चोवीस जर चोवीस सालच्या वर्षातलं जर बोलायचं म्हणलं तर साधारण आपण चोवीस मध्ये आपण सहा हजार आठ सहा हजार अठ्ठावीस कोटी एवढा निधी मंजूर केला आणि वितरित साधारण डीबीटी प्रणालीवर मंजूर निधी चार हजार एकशे त्र्याहत्तर कोटी आणि वितरित निधी साधारण तीन हजार सत्तावन्न एवढा कोटी रुपये आपण निधी चोवीस सालामध्ये वितरित केला. एकूण डीबीटी वरचा मंजूर निधी आणि वितरित निधी यांचा फरक सातशे सोळा कोटी रुपये जो आहे, त्यातल्या आता ई केवायसी चारशे चाळीस कोटीच्या ई केवायसी झाल्यात आणि त्याचाही निधी आता आपण लवकरच त्या ठिकाणी मंजूर करून वितरित करतोय. अशा पद्धतीनं आजपर्यंत आपण हा निधी वितरित केलेला आहे. या संदर्भामध्ये जे काही निधी वितरित करणं त्या ठिकाणी बाकी आहे, या संदर्भामध्ये आपण जे ई केवायसीच्या बाबतीमध्ये म्हणजे जे काही प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे ती प्रक्रिया आपण त्या संदर्भातली पूर्ण करण्याचे निर्देश हे कलेक्टरना संबंधित दिलेले आहेत. त्याचबरोबर संगणीय संगणकीय प्रणालीद्वारे बाधित शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड सुद्धा करण्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे. तसेच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्याने वितरित बाकी आहे. काही शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नसल्यामुळे सामायिक खातेदारांचे अनुदान कोणाच्या खात्यावर जमा करावे या बाबतीत संमतीपत्र दिले नसल्याने आणि मयत खातेदारांची वारस नोंद झाली नसल्याने तसेच परगावच्या खातेदारांचे बँक तपशील, आधार कार्ड इत्यादी माहिती उपलब्ध नसल्याने सदर काही अनुदान वितरित करण्यास आपल्याला विलंब झालेला आहे. परंतु या संदर्भामध्ये सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी आढावा विभागीय जिल्हा स्तरावर तो आढावा त्या ठिकाणी सुरू आहे आणि संबंधित जिल्ह्यामधील जे प्रलंबित असलेले ई केवायसी धारकांची जी यादी आहे ही संबंधित जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत तलाठी चावडीच्या ठिकाणी लावण्यात येऊन व्यापक प्रमाणे प्रसिद्धी देण्याच्या सूचना सुद्धा या निमित्तानं देण्यात आलेल्या आहेत. तसेच जिल्हा व तालुक्यात मंडळ निहाय विशेष मोहीम राबवून सदरची प्रलंबित प्रकरणे शून्यवत होतील याबाबत सुद्धा दक्षता घेण्यात आलेली आहे. प्रलंबित ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही तालुका स्तरावर कॅम्पचं सुद्धा नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वेळोवेळी तथापि याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जो हंड्रेड डेज रोड मॅप जो बनवला आमच्या विभागानं, यामध्ये पंधरा एप्रिल पर्यंत म्हणजे शंभर दिवसामध्ये आम्ही हा जो प्रलंबित आकडा आहे हा शून्य कसा होईल, म्हणजे निरंकुश कसा राहील, या संदर्भात सुद्धा आम्ही शंभर टक्के खबरदारी घेत आहोत.